जेवणाचे भांडे घासले का ग तू? हो, भांडे वगैरे झाले. तुम्ही घासणार होता का भांडे? मी कायला घासू? तुला विचार राहिले मी घासून ठेव. तुला तर चांगलं बोलणंच पाप आहे. चांगलं बोललं तरी पण तू उलटूनच बोलती. आता झोपायची वेळ झाली, तू एवढं नटून खटून कुठं चालली तू? अहो मला काय माहिती मला कुठं जायचंय ते. काढ ती साडी आणि गाऊन घाल. रात्री नाही का अचानकच माहाबळेश्वरला जावं लागलं आणि गाऊन घालूनच झोपलेली होती, तशीच गेले गाऊनवरती माहाबळेश्वरला. अगं पागल, तुला स्वप्न वगैरे पडलं असन.
स्वप्न नव्हतं ते, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. मी सगळी तयारी पण केलीये.
आणि परस पण भरून ठेवली माझी. जे जे मला पाहिजे ते मी पूर्ण घेतलंय परसमध्ये. आणि आता सकाळी सांगेल तुम्हाला कुठे गेले होते ते. पर्स पण घेतली तू सोबत? एखादं पैशाचं बी बंडल घे आणि झोप. काय पागलची भरती, त्या दोन सोडून ही पागलच आमच्या नशिबात होती.